काही दिवसांपूर्वी पोलीस प्रोटेक्शनमध्ये उमेदवारी भरण्यावरून उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद होण्यावरून, राजन पाटलांची सून प्राजक्ता पाटील यांच्या बिनविरोध निवडीवरून आणि बाळराजे पाटलांनी अजित पवारांना दिलेल्या इशाऱ्यावरून सोलापूर जिल्ह्यातलं अनगर हे गाव चर्चेच्या केंद्रस्थानी आलं होतं. आणि याच निमित्तानं उमेश पाटील वर्सेस राजन पाटील हा वाद चव्हाट्यावर आला होता. याच दरम्यान उमेश पाटलांनी शिवसेना तालुका प्रमुख पंडित देशमुखांच्या खुनाच्या घटनेवर बोट ठेवलं आणि त्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या बाळराजे पाटलांबद्दल पुन्हा एकदा संशय व्यक्त केला आणि दोन हजार पाचच्या पंडित देशमुख हत्याकांडाची राज्यभरात चर्चा होऊ लागली. यात विशेष म्हणजे आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या प्रकरणाची दखल घेतली आहे आणि पंडित देशमुख मर्डर केसची फाईल पुन्हा एकदा रिओपन करणार असल्याचं सांगितलंय. आणि त्यांच्या या भूमिकेमुळे बाळराजे पाटील आणि राजन पाटील यांच्या अडचणीत आता वाढ होण्याची चिन्ह निर्माण झाली आहे. तेव्हा आता शिंदेंची ही भूमिका बघता खरोखरच हत्येला एवढी वर्ष उलटून गेल्यानंतर आता तरी पंडित देशमुखांना न्याय मिळणार आहे का, याच विषयावर आपण बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर मंडळी, काही दिवसांपूर्वी जेव्हा उज्ज्वला थिटेंच्या उमेदवारीवरून आणि बाळराजे पाटलांनी अजितदादांना दिलेल्या इशाऱ्यावरून अनगरसह संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण तापलं होतं, तेव्हा ते प्रकरण गाजत असतानाच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सोलापूर येथील जिल्हाप्रमुख उमेश पाटील यांनी पंडित देशमुखांच्या मर्डरचा मुद्दा उकरून काढला आणि त्यावरून दोन हजार पाचचं ते प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. राजन पाटलांचे चिरंजीव असलेल्या बाळराजे पाटलांवर खुनाचे आरोप करताना त्यांनी पंडित देशमुखांच्या हत्येचा घटनाक्रम सांगितला, ज्यात ते म्हणाले की बाळराजे पाटील अवघे सतरा वर्षाचे होते तेव्हा बाळराजे पाटलांनी शिवसेनेचे नेते पंडित देशमुखांचे हातपाय तोडले, गळा चिरला, जीभ कापली, एवढंच नाही तर त्यांच्या तोंडात लघुशंका केली. पंडित देशमुखांचा बाळराजे पाटलांनी मर्डर केला तेव्हा राजन पाटील राष्ट्रवादी पक्षात असलेल्या गृहमंत्री आर आर आबांच्या पुढे मुलाला वाचवा या मागणीसाठी लोटांगण घालत गेले असं म्हणत त्यांच्यावर असलेल्या खुनाच्या आरोपाबाबत धक्कादायक खुलासे करून एकच खळबळ माजवून दिली. आणि बाळराजे पाटलांवर खरोखरच खुनाचे आरोप आहेत का याबद्दलच्या चर्चांना उधाण आलं. म्हणून आम्ही या बाळराजे पाटलांबद्दल अधिक माहिती शोधायला सुरुवात केली. यात बाळराजे म्हणजेच विक्रांत पाटील हे राजन पाटलांचे ज्येष्ठ चिरंजीव, पण त्यांच्या नावाची खऱ्या अर्थानं चर्चा झाली ती दोन हजार पाच मध्ये. तेव्हा हे बाळराजे पाटील अवघे सतरा वर्षाचे होते तेव्हा शिवसेनेचे तत्कालीन तालुका प्रमुख असलेल्या पंडित देशमुखांनी केवळ राजन पाटलांच्या विरोधात भाषण केलं म्हणून त्यांची निर्घृणपणे हत्या केली होती. आणि उमेश पाटलांनी केलेल्या दाव्यानुसार ही हत्या करण्यापूर्वी आधी पंडित देशमुखांना एका गाडीतून किडनॅप केलं होतं.
त्यानंतर त्यांचे हातपाय तोडले, गळा चिरला, जीभ कापली. एवढंच नाही तर हत्या करून त्यांच्या तोंडात लघुशंका देखील केली. म्हणजे काय, तर काही दिवसांपूर्वी राज्यात ज्या प्रकारे बीडमध्ये संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती त्याच पद्धतीनं तेव्हा पंडित देशमुखांची देखील हत्या करण्यात आली होती. तेव्हा या प्रकरणात सतरा वर्षाचे balraje patil मुख्य आरोपी होते आणि त्यांच्यासह एकूण तेरा जणांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले होते. तसंच जेव्हा ही घटना घडली तेव्हा मोहोळ तालुक्यात मोठी दंगल उसळली होती. पोलीस ठाण्याला आग लावली होती, मात्र तेव्हा ते प्रकरण दाबण्यात आलं. राजन पाटलांनी त्या प्रकरणाची फारसी चर्चा होऊ दिली नाही आणि परिणामी पुढे या प्रकरणातून त्यांची निर्दोष मुक्तता झाली. म्हणूनच जेव्हा त्या खुनाच्या प्रकरणाची चर्चा थांबली आणि बाळराजे पाटलांची निर्दोष मुक्तता झाली तेव्हा आमच्या पोरांनी वयाच्या सतराव्या वर्षी अंगावर तीनशे दोनचे गुन्हे घेतलेत, ते राजन पाटलांचं वक्तव्य चांगलंच गाजलं होतं. मात्र या प्रकरणाला कित्येक वर्ष उलटून गेले, वेळ गेला तशी त्या प्रकरणाची चर्चा थांबली. त्या प्रकरणातले मुख्य आरोपी असलेले बाळराजे पाटील राजकारणात आले. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत अनगरसह मोहोळ तालुक्यातलं आपलं वर्चस्व आणि दहशत ते निर्माण करू लागले. पण आता एवढ्या वर्षानंतर जेव्हा अनगरमधील उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जावरून जेव्हा हे वातावरण तापलं तेव्हा उमेश पाटलांनी पुन्हा एकदा या विषय प्रकाश झोतात आणला आणि पंडित देशमुख हत्याकांडातील सर्वच आरोपी निर्दोष कसे काय सुटले? एवढ्या गंभीर प्रकारे हत्या झाली पण त्यात कुणाचाच दोष कसा नव्हता, तेव्हा कुणावरच गुन्हा दाखल का झाला नाही? ज्या गाडीतून पंडितांना किडनॅप केलं होतं त्या गाडीवर तरी गुन्हा दाखल करायला हवा होता, असे कित्येक प्रश्न त्यांनी उपस्थित केले आणि दोन हजार पाचचं ते प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. आणि विशेष म्हणजे तेव्हा ज्यांची हत्या झाली ते pandit deshmukh शिवसेनेचे तालुका प्रमुख होते. त्यामुळे आता उमेश पाटलांनी खणून काढलेल्या या प्रकरणात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लक्ष घातलंय आणि मोहोळ नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी गेलेले असताना पंडित देशमुखांच्या हत्येबद्दल भाष्य केलं आणि पंडित देशमुखांच्या हत्या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याला सजा झालीच पाहिजे असं म्हणत त्या प्रकरणाची फाईल रिओपन करणार असल्याचं सांगितलं. तसंच यावेळी त्यांनी पंडित देशमुखांच्या हत्येचा न्यायालयीन लढा लढण्यासाठी कोर्टात हरीश साळवेंसारख्या निष्णात वकिलांची नेमणूक करण्यात येईल. पंडित देशमुखांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही, त्यांना नक्कीच न्याय मिळेल असं म्हणत आश्वासन दिलं. आणि या प्रकरणाचा छडा लावताना परिणामाची पर्वा न करता मी खंबीरपणे उभा राहील असं भाष्य करत आता या प्रकरणाच्या तपासात ते स्वतःच लक्ष घालतील हे ठणकावून सांगितलं. त्यामुळे आता जर शिंदेंनी दिलेल्या आश्वासनानुसार जर त्यांनी खरोखरच पंडित देशमुखांच्या हत्येचा तपास पुन्हा एकदा सुरू केला तर त्यामुळे पुन्हा एकदा संशयाची सुई राजन पाटील आणि बाळराजे पाटलांकडे जाईल आणि त्यांच्या अडचणीत वाढ होऊन त्यांचं राजकीय अस्तित्वच धोक्यात येईल अशी शक्यताही वर्तवली जाते.
तेव्हा आता शिंदे खरंच आपल्या शब्दाला जागणार आहेत का आणि त्या प्रकरणाची फाईल पुन्हा एकदा रिओपन करणार आहेत का? त्यांनी जर ती फाईल रिओपन करायची ठरवली तर त्यामुळे खरोखरच बाळराजे पाटलांवर गुन्हा दाखल होणार आहे का? हे सगळे प्रश्न अनुत्तरितच आहेत. त्यामुळे आता या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.